बातमी आपल्या हक्काची. ठाणे जिल्ह्यातील व आपल्या परिसरातील सर्व ताज्या घडामोडी पाहण्यासाठी शहापूर नववाहिनी न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मुख्य संपादक निलेश विशे.
अंतिम संस्कार करण्यासाठी घ्यावा लागतो ताडपत्रीचा आधार. शहापूर तालुक्यातील शेंद्रुण गावातील घटना. शेंद्रुण गावातील दौलत पांडुरंग भगत वय वर्ष पन्नास यांचे मंगळवारी सतरा दोन जून रोजी रात्रीच्या सुमारास आजाराने निधन झाले. शेंद्रुण गावात अंतिम संस्कार करण्यासाठी योग्य आणि व्यवस्थित स्मशानभूमी नसल्यामुळे बाजूलाच माळरानावर उघड्यावर दहन केले जातात. मात्र पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे पाणी धोधो पडत असल्यामुळे आज सरणावर चक्क ताडपत्री धरून मयत व्यक्तीवर अंतिम संस्कार करण्यात आले. भारत देश स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्ष झाली तरी आजही मयत व्यक्तीवर अंतिम संस्कार करण्यासाठी जर ताडपत्रीचा आधार घ्यावा लागत असेल तर खेदाची बाब असल्याचे ग्रामस्थांच्याकडून सांगण्यात आले.